या ना थोडं थोडं माग. बैलगाडी मालकाची तळमळ बघा. चला थोडस मागे या आणि मागणं मैदानाचा आनंद घ्या. आठ ड्रायव्हर आणि असंख्य सुट्टी मेकर. बिरमुटा हाणला फिकून, तो सुद्धा बाहेर गेला. सोडा सेमी 2 सोडा करा. सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला. कोण होतोय फायनलला पात्र? एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आणि तटीची लढत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? तिकडे पड्याला गलास आहे, मधी बब्या आहे आणि इकडे आड्याला बलमा आहे. अतिशय सुंदर. मी अजून थांबलो नाही असं मालकाला त्यानं सांगितलं आणि प्रेक्षकांना सुद्धा सांगितलं. सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा.